नमस्कार. आज आपण गुरुवार विशेष भागामध्ये भेटतोय आणि अनघा दत्त ही पोथी मी दर अष्टमीला कुठेही असली तरी माझ्या लक्षात येतं आज अष्टमी आहे आणि ती पोथीचा माझा नित्यक्रम दर अष्टमीला वाचनाचा अजिबात चुकत नाही. कारण ते माझ्या धीरांनी दिलेलं वरदान आहे की तुम्हीच वाचू शकाल आणि तुम्ही ही पोथी घेऊन जा म्हणून माझ्या हाती जी सुपूर्त केली त्यांनी दोन हजार तेराला, आज तागायत ती पोथी मी वाचत आहे. आणि आज आवर्जून सांगायचं हेतू म्हणजे चित्रा नक्षत्र आहे, दुर्गाष्टमी आहे, गुरुवार आहे आणि हे सगळे योगायोग आहेत. आणि आमची एक्कावन्न दि एक्कावन्न दिवस सिद्धमंगल स्तोत्र सुरू आहे. तर यासाठी सुद्धा तुम्हाला जर एक दिवस उपासना घ्यायची असेल तर तुम्ही नव्याण्णव रुपये भरून एक दिवस बारा वेळा सिद्धमंगल स्तोत्र घेऊ शकता. तर सांगायचा हेतू असा की हे जे अनघा दत्त व्रत आहे त्याचा तीन खंड आहेत. आपण एक एक खंड दर अष्टमीला किंवा दर गुरुवारी बघूया. आज एक पहिला खंड कार्तवीर्य अर्जुन हा वेगळा अर्जुन आहे आणि महाभारतातला अर्जुन हा वेगळा अर्जुन आहे. हे फक्त तुम्ही लक्षात घ्या. तर आपण जो संस्कृत भाग आहे तो न बघता आपण जो गद्य मराठी भाग आहे तो आपण सुंदरकांड जसं आपण बघतोय त्या पद्धतीने आपण आज हा खंड बघणार आहोत. आणि त्यामुळं आपल्याला कळेल की कथा काय आहे, ही पोथी काय आहे किंवा याच्यानी काय होतं. तुम्हाला जरी या उपासना करायच्या असल्या तरी तुम्हाला करता येऊ शकतात. अनघा दत्तव्रत कथेचा प्रथम खंडानुवाद आरंभ. श्री दत्त दीपकाने विचारले, श्री गुरु महाराज, पूर्वी एकदा जंबासुराच्या दै सैन्याने इंद्रा सर्व इंद्रासह सर्व देवांना पराजित केले. तेव्हा भगवंतांनी दैत्यांना जिंकून देवांचे संरक्षण संरक्षण केले असे मी ऐकले होते. तर भगवन भगवंतांनी त्यांना युद्धात जिंकले की योग सामर्थ्याने हे मला जाणून घेण्याची उत्कंठा आहे, तरी कृपा करून मला सविस्तर सांगा. एक मिनिट, मी स्टँड थोडासा वर करते.
हे जाणून घेण्याची उत्कंठा खूप आहे, तरी कृपा करून मला सविस्तर सांगा. यावर श्री गुरु म्हणाले, वत्सा, हेच पूर्वी धर्मराजांनी श्रीकृष्णाला विचारले होते. त्यांनी जे सांगितले होते तेच मी तुला सांगतो, एकाग्र चित्ताने ऐक. श्रीकृष्ण युधिष्ठिर संवाद. श्रीकृष्ण म्हणाले, राजा युधिष्ठिरा, ब्रह्मदेवाने मानसपुत्र अत्यंत तेजस्वी ब्रह्मदेवाचे मानसपुत्र अत्यंत तेजस्वी अत्री नावाचे महर्षी होते. त्यांनी अनुसया नावाची पत्नी त्रिभुवन प्रसिद्ध प्रतिव्रता होती. त्यांना त्यांना कालांतराने महान तपस्वी पुत्र झाला. त्याचे नाव दत्तात्रय असून तो पृथ्वीवर अवतरलेला विष्णूंचा अंश महायोगी होता. त्याच्या तो तोडीचा या जगात दुसरा कोणीही नव्हता. त्याच्या नेहमीप्रमाणे त्यांच्याबरोबर नेहमी असणारी अनघा नावाची त्यांची पत्नी होती. ती सर्व ब्रह्मगुणांनी युक्त प्रेमळ होती. तिला आठ पुत्र होते. विष्णूंचा अंश असणाऱ्या त्या दत्ताचे नाव अनघ असून लक्ष्मी स्वरूप अशा या पत्नीचे नाव अनघा होते. हे ब्र राजा, ब्रह्मदेवाकडून वर मिळालेल्या जंभासुराने तत्काळ स्वर्गात जाऊन शंभर वर्षे पर्यंत देवांना वेढा घातला. नंतर देवदानवांचे युद्ध झाले. तेव्हा ज जंभासुराच्या सैन्यात दैत्य, दानव व राक्षस यांना सैन्याने पाताळातून येऊन यांच्या सैन्य सैन्याने पाताळातून येऊन प्रवेश केला. अशा रीतीने प्रचंड सैन्यबळ लाभलेल्या त्याने चंद्र व मरुद्गणांसह इंद्रावर हल्ला केला. इंद्राला स्वर्गातून हाकलून दिले. त्यावेळी ते देव आपापली स्थाने सोडून दशदिशांना निघून गेले. भयग्रस्त इंद्र सह देव पुढे पळत असता जंभादी दैत्य त्यांचा पाठलाग करीत होते. त्यावेळी बाण, गदा, मुसळ, मुद्गल इत्यादी शस्त्रांचा ते देवांवर मारा करू करू लागले. त्यापैकी काही जण बैलावर तर काही रेड्यावर बसले. काहींनी चित्ते, गेंडे, वानर, गाढवे ही वाहने घेतली. हे त्याच वेळी पाषाण, शतघ्नी, तोमर, बाण इत्यादींचा मारा करीत चालले होते. तेव्हा आपले रक्षण व्हावे असे इच्छिणारे देव विंध्य पर्वतावर योगाभ्यास तत्पर असणाऱ्या श्री अनघ व अनघा या दाम्पत्याच्या आश्रमात त्यांच्या अगदी जवळ येऊन पोहोचले.
देव म्हणाले, हे शंखचक्र गदाधारी जगन्नाथा, जंभ दैत्याने आमचा पराभव केल्यामुळे आम्ही आता आपल्याला शरण आलो आहोत. आमचे रक्षण करा. हे ब्रह्मस्वरूपा देवाधिदेवा भक्तवत्सला, आपल्या चरणकमलांशिवाय आम्हाला दुसरा कोणताही आधार नाही, म्हणून आमचे रक्षण करा. त्यांनी करुणावाणी ऐक त्यांची करुणावाणी ऐकून अत्रिपुत्र अजन्मा भगवान अनघदत्तांनी त्या अनघादेवीला लीला करण्यासाठी तेथे ठेवले आणि देवांना आश्रमातील पर्णकुटीत निर्भयपणे जाऊन राहण्यास सांगितले. ठीक आहे असे म्हणून भगवंतांना नमस्कार भगवंतांना नमस्कार करून संतुष्ट मनाने ते आत जाऊन बसले. तोपर्यंत दैत्य शस्त्रांचा मारा करीत तात्काळ त्या पर्णकुटीजवळ आले आणि मोठमोठ्यांदे ओरडू लागले, त्या मुनिपत्नीला पकडा, त्यांची झाडे व फुले उद्ध्वस्त करा. या आज्ञेप्रमाणे दैत्यांनी त्या अनघादेवीला मस्तकावर घेतले. ते पाहून दत्तांनी ध्यानरूप अग्नीने क्षणात त्यांचे सामर्थ्य नष्ट केले. नंतर ते दैत्य अनघ व अनघा यांच्या प्रभावाने निस्तेज ऐश्वर्यहीन झाले. त्यावेळी देवांनी पाठलाग करून त्यांना गाठले व त्यांच्यावर हल्ला चढवला. तसेच त्यांच्यावर रिष्टी, कर्ण, शूल, त्रिशूल, परिघ इत्यादी प्रचंड शस्त्रांचा मारा केला.